Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
तोफखाना पोलीस स्टेशनच्या सतर्कतेमुळे टळली मोठी घटना. गणेश विसर्जन मिरवणुकीत गुलालाच्या गोण्यांखाली लपवून ठेवलेले घातक शस्त्र जप्त. दिनांक 17/9/2024 रोजी अहमदनगर शहर आणि उपनगरामध्ये मोठ्या उत्साहात सार्वजनिक गणेश विसर्जन मिरवणूक काढण्यात आल्या होत्या. त्यामुळे अहमदनगर जिल्हा पोलीस दलाचा मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे हे स्वतः तसेच तोफखाना पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांच्या मार्फतीने शहरातील तसेच तोफखाना पोलीस स्टेशन हद्द असलेल्या उपनगर भागातील मिरवणुकीतील हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवून होते. तसेच चोख पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीतील उपनगर भागात असलेल्या काही गणेश मंडळांच्या आपसात असलेल्या अंतर्गत कलहामुळे गणेश मंडळांच्या हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवण्यात आलेले असतानाच सायंकाळच्या सुमारास पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की उपनगराचा राजा गणेश मित्र मंडळाचे गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये असलेल्या गणेश मूर्तीच्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये गुलालाच्या गोण्यांच्या खाली तलवार आणि काही घातक शस्त्रे काहीतरी घातपात करण्याच्या उद्देशाने गणेश मंडळाचे अध्यक्ष व पदाधिकारी यांनी लपवून ठेवलेली आहे. सदर बातमी मिळताच पोलीस निरीक्षक स्वतः तात्काळ सोनानगर चौकात हजर होऊन तोफखाना पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांच्यासह बातमी मिळाल्याप्रमाणे उपनगरचा राजा मित्र मंडळाचे गणेश मूर्ती ठेवलेल्या ट्रॉलीची पंचांचे समक्ष झडती घेतली असता ट्रॉलीमध्ये एक लोखंडी कोयता, 3 लोखंडी पाईप, एक कटावणी आणि एक लोखंडी पाईपला सायकलचा गिअर लावून केलेले घातक शस्त्रासह एक बेसबॉल खेळण्याचा दांडा एका सफेद गोणीमध्ये लपवून ठेवलेले असल्याचे मिळून आल्याने सदरचे हत्यारे पोलीस स्टेशनने जप्त केली आहेत. Police head constable Ranjit Ajinath Bargaje यांनी उपनगरचा राजा मित्र मंडळाचे अध्यक्ष व पदाधिकारी यांच्याविरुद्ध दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 1017/2024 भारतीय हत्यार कायदा कलम 4/25 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1)(3) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Dattatray Jape करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आनंद कोकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वलसिंह राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील, तन्वीर शेख, दत्तात्रय जपे, सुनील शिरसाट, दिनेश मोरे, भानुदास खेडकर, अहमद इनामदार, रणजित बारगजे, सुनील आंधळे, प्रदीप बडे, सूरज वाबळे, पोलीस हेड कॉन्स्टेबल बेरड, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस नाईक वसीम पठाण, सुमित गवळी, शिरीष तरटे, सतीश त्रिभुवन, दत्तात्रय कोतकर, बाळासाहेब भापसे, सतीश भवर, राहुल म्हस्के, शफी शेख, संदीप गिरे आदींच्या पथकाने केली.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.